उन्हाळा आहे, थंडगार खाण्याची सगळ्यांना इच्छा होते. ही पद्धत वापरून जर तुम्ही चॉकलेट आईस्क्रीम करताल तर पहिल्याच प्रयत्नात यशस्वी ठरताल. साधी सोपी पद्धत आहे. कुठल्याही प्रकारचं G M S powder, C M C powder किंवा क्रीम वगैरे वापरलेलं नाही. तर या पद्धतीचं चॉकलेट आईस्क्रीम कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, त्यापैकी दोन वाटी इतकं दूध काढून ठेवलेलं आहे. त्यामध्ये पाव कप इतकं दूध पावडर, सोबतच इथे मी पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे इतकं कोको पावडर टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच पाव कप इतकं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे. विस्करने आपल्याला गाठी गुठळ्या राहू न देता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता दूधसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं होतं. छान दूध गरम झालेलं आहे. एक पाच ते सहा मिनिटांसाठी छान असं व्यवस्थित हे दूध उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये साखर टाकत आहे. तर साखर इथे मी एक लिटर दुधासाठी पाऊण कप इतकं साखर घेतलेलं आहे. आणखीन तुम्हाला गोड आवडत असेल तर एक कप घेऊ शकता. तर या ठिकाणी साखरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक दहा ते बारा मिनिटांसाठी हे दूध छान उकळून घेऊया, म्हणजे या दुधाला छान दाटसरपणा येतो. तर आता दूध जे आहे हलकंसं आटल्या गेलेलं आहे. यामध्ये तयार करून घेतलेलं चॉकलेटचं जे मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आहे. हळूहळू टाकायचं, एका हाताने टाकायचं आणि दुसऱ्या हाताने मिक्स करत राहायचं. गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर, दूध पावडर वापरलेला आहे, त्यामुळे दुधाला लगेचच दाटसरपणा येतो. तर जेव्हा आपण हे चॉकलेटचं मिश्रण टाकतो त्यावेळेस चमच्याने सतत या पद्धतीने हलवत राहायचं आहे. गॅस मोठा करायचा नाही, जेणेकरून हे मिश्रण जे आहे एकसारखं तयार होतो आणि याला छान दाटसरपणा आलं की गॅस बंद करायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दूध छान दाटसरपणा आलं की गॅस बंद करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही चमच्याच्या पाठीमागे जे मिश्रण आहे त्यामध्ये या पद्धतीने रेष ओढून पाहिल्यास मिश्रण एका ठिकाणी जमा होत नसेल तर समजायचं की आपलं मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता आपल्याला ब गॅस बंद करायचा आहे. आता गरम असते वेळेसच यामध्ये पाव कप इतकं इथे मी डार्क चॉकलेट टाकून घेत आहे. तर जे आपण केकसाठी वगैरे यूज करतो डार्क कंपाऊंड चॉकलेट, तेच इथे मी टाकून घेतलेलं आहे. तर पाव कप वापरलेलं आहे, व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. पूर्णपणे थंड व्हायचं आहे. पूर्णपणे थंड झालं की आपल्याला हे सगळं एकसारखं छान असं व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा काचेच्या डब्यामध्ये आपल्याला हे सगळं सेट करायला ठेवायचं आहे. तर आता हे फ्रीझरमध्ये आपल्याला साधारण चार ते पाच तासासाठी म्हणजेच हे मिश्रण छान असं घट्ट होईपर्यंत सेट करायला ठेवायचं आहे. तर या ठिकाणी साधारण एक चार तासानंतर आपलं जे मिश्रण आहे छान असं घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी आता हे थोडंसं हलकं होण्यासाठी मी थोडंसं ताटामध्ये पाणी क घेतलेलं आहे आणि हे डब्बा त्यामध्ये ठेवून दिलेला आहे एक दोन तीन मिनटासाठी, म्हणजे हे मिश्रण या डब्यापासून वेगळं होतो. तर हे मिश्रण जे आहे पातळ झालेलं आहे. एका पातेल्यामध्ये टाकून आपल्याला छान असं बीट करून घ्यायचं आहे किंवा फेटून घ्यायचं आहे. इथे मी इलेक्ट्रिक बीटर वापरलेला आहे, तुम्ही मिक्सरमधून सुद्धा हे फेटून घेऊ शकता. तर या ठिकाणी साधारण एक मिनिटभरासाठी एकसारखं हे फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे साधारण पोहे खायच्या चमच्याने चार चमचे इतकं चॉकलेट सिरप. यामुळे छान असं मस्त आईस्क्रीमला टेस्ट येतो. तर तुमच्याकडे जर चॉकलेट इसेन्स असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि त्याचबरोबर इथे आपण क्रीम वापरणार नाही आणि आईस्क्रीमला मस्त क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी इथे मी टाकत आहे पाव कप इतकं फ्रेश अशी दुधावरची साय. आता हे सगळं छान असं फेटून घ्यायचं आहे साधारण एक तीन ते चार मिनिटासाठी. जोपर्यंत या मिश्रणाला छान असं हलकेसे बुडबुडे येत नाही तोपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि हलकं फुलकं हे मिश्रण वाटू लागतं तोपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता छान असं व्यवस्थित इथे फेटून घेतलेलं आहे. यावर तुम्ही बुडबुडे बघू शकता, छान असं हलकंसं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे छान असं एखाद्या प्लास्टिकच्या किंवा काचेच्या डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर मी डार्क कंपाऊंड चॉकलेट किसून टाकून घेतलेलं आहे आणि वरतून फॉईल पेपर लावून घेत आहे. तर या ठिकाणी वरच्या साईडला प्लास्टिक पेपर किंवा फॉईल पेपर लागत्या वेळेस मिश्रणाला चिटकेल इतकं आपल्याला जवळून लावायचं आहे. अगदी वरच्या साईडला लावायचं नाही, छान असं चिटकून लावायचं म्हणजे वरच्या साईडला बर्फ होणार नाही. आता याला रात्रभर किंवा सात ते आठ तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे सेट होण्यासाठी. सारखं सारखं फ्रीज किंवा फ्रीजर उघडून पाहायचं नाही, जेणेकरून आपलं मिश्रण खराब होणार नाही. सारखं उघडल्यामुळे त्याचं कूलिंग खराब होतो आणि आईस्क्रीमसुद्धा खराब होऊ शकतो. तर इथे साधारण रात्रभर मी आईस्क्रीम फ्रीजरमध्ये ठेवून दिलेलं होतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असं आईस्क्रीम इथे आपलं तयार झालेलं आहे. सगळीकडून व्यवस्थित असं सेट झालेलं आहे आणि त्याचबरोबर दिसायला जेवढं मस्त दिसत आहे खायला देखील तेवढंच खमंग आहे. अगदी बाजारात मिळतो त्या पद्धतीचं आईस्क्रीम तुम्ही या पद्धतीने सहजपणे घरी करू शकता. तर आईस्क्रीम जेव्हा आपण डब्यातून काढतो त्यावेळेस स्कूपी जी आहे आपल्याला पाण्यात बुडवून घ्यायचं आहे, म्हणजे आईस्क्रीम छान व्यवस्थित निघतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असं आपलं हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. अगदी शेवटच्या स्कूपीपर्यंत सुद्धा कुठेही बर्फ किंवा आईस क्रिस्टल जमा झालेले नाही. ज्या पद्धतीने बाजारात मिळतो त्याच पद्धतीने आपलं घरच्या घरी हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. साधी सोपी पद्धती आहे आणि त्याचबरोबर खायला जेवढं खमंग आहे करायला तेवढं साधा सोपं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच मस्त थंडगार रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.